लातूर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवत असलेल्या उमेदवारांनी कोणते दावे केले ते आता बघूया म्हणजे की लातूर जिल्ह्याला जे मेन आहे पाण्याची व्यवस्था कायमस्वरूपी या ठिकाणी आपल्याला करायला पाहिजे आम्ही वॉटर ग्रीडच्या माध्यमातून जवळजवळ चार हजार कोटीची कामं या ठिकाणी लातूर जिल्ह्यामध्ये केलेली परंतु आपल्या पाच वर्षामध्ये दोन वेळेस तरी दोन वर्ष तरी दुष्काळ पडतो आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये म्हणून आम्ही कायमस्वरूपी ह्या लातूर जिल्ह्याला नाहीतर पूर्ण मराठवाड्याला कसं पाणी मिळेल यासाठी आम्ही उपाययोजना करत आहोत त्यासाठी आम्ही एक लाख कोटीचा आम्ही फंड या ठिकाणी आदरणीय फडणवीस साहेबांनी या ठिकाणी जाहीर केलेला आहे तर वाटरविच्या माध्यमातून जे पंचकियेचं पाणी जे समुद्राला जाणार पाणी हे कसं आपल्या लातूर जिल्ह्याला आणता येईल आणि कायमस्वरूपी कसा दुष्काळ मिळवण्याचा हा प्रयत्न करण्यासाठी आम्ही हा गेल्या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आम्ही काम करणार ह्याला जी केंद्राची मदत लागणार तेवढे आम्ही देण्याचा मी त्या प्रयत्न करणार आहे तसेच जलजीवनच्या माध्यमातून आताच सांगितलं तुम्हाला की चार हजार कोटीचे या ठिकाणी काम झालं या ठिकाणी आताच इंटरसिटी रेल्वे या ठिकाणी मी चालू केले आहे आम्हाला येणाऱ्या काळामध्ये अनेक ह्या लातूर जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारचं जे राहिलेलं काम आहे जे बॅलन्स काम आहे जे आम्ही हे पूर्ण करणार आहोत शेतीविषयक प्रश्न विविध प्रश्नांवर नक्कीच शेतकऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी काम करण्याचा माझा मानस आहे दुसरं लातूर हे विद्यार्थ्यांचं हब आहे शिक्षण शिक्षणाची पंढरी महाराष्ट्राची म्हणायला हरकत नाही अशी परिस्थिती लातूरची सध्या आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यासाठी काही जर करता आलं तर त्याचा आनंद मला नक्कीच होणार आहे लातूरच्या दुसऱ्या महत्त्वाच्या प्रश्नावर बोलायचं म्हटलं तर लातूरचा पाणी प्रश्न आहे आणि ज्यामुळे इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट पण लातूरची होत नाही आहे तर ह्या दोन्ही माध्यमातून आपणाला काम कर करण्याचा माझा मानस आहे